जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत पालिकेची दोन हजार पंचवीस सालची निवडणूक ही आता होती आहे आणि तबलत नऊ वर्षानंतर ही निवडणूक आता होती आहे दोन हजार सोळा साली नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये प्रचंड अशा बहुमताने आमचे पॅनल निवडून आला होता आणि आता पुन्हा एकदा नऊ वर्षांनी आम्ही आपल्या संगमनेरकरांच्या समोर आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या आणि डॉक्टर सुधीर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाताई तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजणं ही निवडणूक लढण्यासाठी आता सज्ज झालेलो आहे चार वर्ष मागचे जे होते ते या शहरामध्ये प्रशासक राज होता प्रशासक राज म्हणजे जो चीफ ऑफिसर होते तेच प्रशासक होते नगरसेवक नव्हते नगराध्यक्ष नव्हते आणि कोणतेही पदाधिकारी नव्हते आणि त्यामुळे अनेक अडचणी या मागच्या काळामध्ये तर निर्माण झाल्या परंतु आम्हाला सगळ्यात मोठं आव्हान जर निवडणुकीच्या नंतर काय असणार आहेत तर ही जी शहराची घडी बिघडलेली आहे मागच्या दोन तीन वर्षात प्रशासक काळामध्ये पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात झालं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू आज आपल्याला या ठिकाणी यासाठी निमंत्रित केलेलं आहे की संगमनेर सेवा समितीच्या नावाने आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील पाच वर्ष त्यांची सेवा करेल नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या जे आ, अनुभवी असतील त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील काही तरुण असतील काही उच्च शिक्षित असतील असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्यासमोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील चांगल्या घरातले असतील चांगल्या चारित्र्याचे असतील कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय तर आज प्रभाग क्रमांक एकमधून ज्या उमेदवार पहिल्या दिलेल्या आहेत त्या सौ सीमाताई महेश खटाटे या उमेदवार आहेत आणि त्यांचं त्या गृहिणी म्हणून जरी काम करत असल्या तरी त्यांनी कायमच महिलांसाठी विशेष करून गोविंदनगर परिसरामध्ये त्यांनी कायम कार्यरत राहिलेले आहेत आणि आमचे क्रिकेटपासूनच सहकार्य असलेले सचिन जाधव असेल आणि त्याची पूर्ण सर्व टीम असेल सचिनची त्या बहीण आहेत आणि कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या हे परिवार आहे त्यांच्या आई देखील अतिशय सामाजिक क्षेत्रात अग्रेसर होत्या त्या शिक्षिका होत्या रिटायर झालेल्या शिक्षिका आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक एकमधूनच आमचे ज्येष्ठ उमेदवार दिलीप काका कुंडा का आहेत दिलीप साहेबांची ओळख करून देण्याची काही संगमनेरकरांना आवश्यकता नाही दोन वेळा नगराध्यक्ष म्हणून अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण आज बसलेलो आहे या गणेशनगर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने घर टू घर संपर्क असलेले आणि विशेष करून म्हणजे मला छोटं उदाहरण सांगायचं आहे की भाजी मंडई गणेशनगरची जी झाली ती त्यांच्या संकल्पनेतून झाली अनेक ठिकाणी भाजी मंडई आपण करतो पण त्या यशस्वी होत नाही ते यशस्वी करायची असेल तर थोडीशी लोकांना शिस्त असावी लागते ती स्वयं शिस्त गणेशकर गणेश परिसरामध्ये लोकांना त्यांनी करून दिली क्रमांक दोन मधून उमेदवार आहेत भारत बोराडे तर भारत बोराडे जे आहेत ते व्यावसायिक आहेत अमोल कुशनच्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये एक चांगलं काम केलेलं आहे एक प्रतिष्ठित आणि असताना देखील सामान्य माणसामध्ये मिसळणारा हा परिवार आहे सगळ्या लोकांबरोबर मालदा रोड परिसर असेल कुंथुनाथ सोसायटीपासून ते मालदा रोड पर्यंत सगळ्या एरियामध्ये सगळ्या विभागामध्ये त्यांचा अतिशय चांगला जनसंपर्क आहे प्रभाग क्रमांक दोन ब मधून सौ अर्चना सुभाष दिघे या उमेदवार आहे मला तर खरं म्हणजे हे आमचे स्टार प्रचारक उमेदवार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही ते सुभाष दिगे आणि अर्चना दिगे हे एक असं उदाहरण या संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही देतोय की सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगर जे वसाहत आहे रामनगर गांधीनगर त्याच्यामध्ये राहणार हे दाम्पत्य आहे आणि इतके वर्ष त्याचं सुभाषचा प्लंबिंगचं काम आहे परंतु तो सामाजिक क्षेत्रात काय अग्रेसर असतो जे सिद्धिविनायक मंदिर आपलं ऑरेंज कॉर्नरला आहे तिथे आता त्यांना त्यांना रूम मध्ये त्यांची व्यवस्था त्या मंदिराच्या लोकांनी केली सामान्य परिवारातून येऊन देखील आम्ही फक्त त्यांच्या जनसंपर्काच्या आणि त्यांचे जे सामाजिक कामाची त्यांना जी आवड आहे त्याच्या भरोश्यावर खऱ्या अर्थाने त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे प्रभाग क्रमांक तीन मधून सौरभ विवेक कासार हे उमेदवार आहेत तरुण तडफदार युवक आहेत व्यावसायिक आहेत व्यवसायाच्या बरोबरच सामाजिक कामाची आवड आहे आणि अत्यंत मोठा असा मित्र परिवार सौरभचा संपूर्ण शहरात आहे शहरातल्या प्रत्येक भागामध्ये त्याचे मित्र आहेत आणि नवीन व्यावसायिक मुलांना व्यवसायामध्ये कसा आणता येईल त्यांच्यात रोजगार निर्मिती कशी करता येईल अशा पद्धतीचा त्याचा प्रयत्न असतो दरवर्षी चार पाच तरी नवीन मुलांना नवीन व्यवसाय काढून देणं त्यांना व्यवसायात आणणं आन, आणि त्याच्या माध्यमातून पन्नास शंभर लोकांच्या रोजगाराची संधी दरवर्षी उपलब्ध करून देणं असा त्याचा कायम संकल्प असतो म्हणजे स्वतः फक्त पैसे कमवायचे आणि स्वतःचा व्यवसाय करायचा इतक्यापुरतं मर्यादित न राहता अजून लोकांना कसं व्यवसायात आणता येईल आणि रोजगार निर्मिती कशी करता येईल असं काम सौरभ चौतीने चाललेलं असतं सौ शोभाताई बाळासाहेब पवार या देखील एक अनुभवी नगरसेविका आहेत त्यांनीही नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केले त्यांचे पती बाळासाहेब पवार सर हे देखील एकोणीसशे मध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या बरोबर म्हणून काम करत होते प्रभाग क्रमांक चारमधून सौ प्राची अमोल कवडे या उमेदवार आहेत प्राची ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णसेवा ही शिवाजीनगर परिसरामध्ये केली होती शिवाजीनगरमध्ये त्यांचं वास्तव्यस्त त्यांचे पती जे आहेत अमोल कवडे हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आणि कामामध्ये देखील त्यांचा सहभाग होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचं चा काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी अमोलचं देखील फार मोठं एक नेटवर्क जे आहे ते संगमनेर शहरामध्ये आहे अनेक क्रिकेटच्या त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चार भाऊमध्ये खरं तर किशोर भाऊ बाव, हिरालाल पवार संगम नहीं। दुखा मदे, हे उमेदवार आहेत कि किशोर भाऊंची पण शहराला ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये किशोर भाऊ हे हजर असतात आणि हे बघत नाही की माझ्या वॉर्डातला हे कुठला माणूस आहे कुठलाही माणूस असो किशोर भाऊ हे त्याच्या सुखदुःखात असणार मधून डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते आहेत डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते म्हणजे याच जनतानगर परिसरामध्ये त्या कार्यरत आहेत सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांचे पती डॉक्टर निलेश सातपुते आणि हे दोघंही डॉक्टर अनुराधा हे अत्यंत चांगली रुग्णसेवा करतात डॉक्टर शिवाजीराव सातपुते यांचा एक वारसा समाजसेवेचा ते पुढे चालवतात ते देखील या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे जी डॉक्टरांची जी संघटना आहे निमा त्याच्यामध्ये पण त्या गेल्या बावीस वर्षांपासून कार्यरत आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये विश्वासराव रतन भोतडक विश्वास आ, का, का, का या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत ते नगरसेवक आहेत नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे जनतेतून निवडून आलेले पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांची खऱ्या अर्थाने ओळख आहे आणि संगमनेर शहरामध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या माध्यमातून जे दूरदृष्टी ठेवून जे व्हिजन ठेवलं होतं त्या विजनला खऱ्या अर्थाने पूर्ण नेण्याचं काम दिलीप मुंडा असतील विश्वास काका असतील या सगळ्यांनी केलं प्रभाग क्रमांक सहामधून चौ वनिता संजय गाडे या उमेदवार आहेत आमचे मित्र आणि संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे या अतिशय सक्रियपणे इंदिरानगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करत आहेत मागच्या वेळेसही त्या निवडणूक लढल्या होत्या थोड्या मताने त्यांचा पराभव झाला होता परंतु पराभवाने खचून न जाता त्यांनी पाच वर्ष कायम जनतेमध्ये ते राहिले पिंटू भाऊ पण राहिले आणि वहिनी पण आमच्या पण इथं वहिनी पण राहिल्या आणि अत्यंत म्हणजे मसोबाचं मंदिर असेल इंदिरानगर मधलं माउलाईचं मंदिर असेल कोणतंही धार्मिक सामाजिक काम असेल प्रत्येक क्षेत्रात हे दोघं पुढं राहिले खरं तर संजय प्रभाग क्रमांक सहा मधूनच गजेंद्र बजावा अभंग हे देखील अत्यंत अनुभवी नगरसेवक म्हणून त्यांनी संगमनेर शहरात काम केले गजन कामाचं वैशिष्ट्य म्हणजे घराघरामध्ये गजन नानाचा संपर्क आहे प्रत्येक घरातलं मग ते रेशन कार्ड काढायचं काम असो म्हणजे गजन नाना आमच्याकडे आजपर्यंत आलं आहे ते कायम सामान्य गोरगरीब माणसाचे काम घेऊनच आलेलं आहे कधी स्वतःचं काम कधी घेऊन आलं नाही त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मधून सौ मालती धनंजय डाके वहिनी या ठिकाणी उभे आहेत त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे धनुभाऊ डाके असतील किंवा मालती वहिनी असतील मालती वहिनींचं वैशिष्ट्य त्यांचा स्वभाव आहे त्यांच्या अतिशय मितभाषी आणि सगळ्यांबरोबर एकदम चांगल्या मिळून मिसळून राहायचं त्यांचा जो स्वभाव आहे त्याच्यामुळं त्यांनी एक डाके परिवाराचा जो वारसा आहे समाज समाज क्षेत्राचा तो त्या अत्यंत समर्थपणे पुढं चालवत आहेत प्रभाग क्रमांक सात ब मधून नितीन बाजीराव अभंग या ठिकाणी उमेदवार आहे ते पूर्वी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत नगरसेवक राहिलेले आहेत अनेक विभागांचे ते सभापती म्हणून काम केलेलं आहे महात्मा फुले ग्राहक भंडारचे देखील संचालक म्हणून क्रमांक आठ मधून सौ दीपाली जीवन या उमेदवार आहेत दिपाली ताई या तशा मूळच्या कोकणे परिवारातल्या आहेत परंतु जीवन पंचार्या यांच्या सुविधा पत्नी आहेत आणि जीवन पंचार्या आणि दीपाली ताई या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कायम समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सक्रिय असतात त्याच्यातून जीवन तर सेवा दलाच्या माध्यमातून अत्यंत सक्रियपणे काम करतात गावातल्या बरं एवढं वर्ष काम करताना देखील जीवन पंचऱ्यांनी कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही कोणत्याही पद्धतीने कधी मोठेपणाची अपेक्षा ठेवली नाही प्रभाग क्रमांक आठमधून बहुमधून श्री गणेश रंगनाथ गुंजाळ हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत नवीन नगर रोड अभिनव प्रतिष्ठान मित्रमंडळाचे अध्यक्ष जिल्हा बॉलि बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष युवक काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले त्यांची आई मागच्या वेळेस नगरसेविका म्हणून होत्या मॅडम जे आहेत त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क हा विद्यानगर अभिनव नगर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये आहे मधून अमजद खान उमर खान पठाण हे उभे आहेत ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये सक्रिय आहे त्यांना छप्पन ऐंशी नावानी खर तर ओळखलं जातं तर त्यांना मी विचारलं की तुम्हाला हे नाव कसं पडलं छप्पन ऐंशी तर त्यांचे बरेच अमजद असल्यामुळे मग कोणता अमजद लक्षात ठेवायचा म्हणून त्यांच्या गाडीचा नंबर जो छप्पन ऐंशी होता त्या नावाने त्यांची ओळख तयार झाली आणि अमजद भाई ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात अतिशय एकनिष्ठपणे त्यांचं पूर्ण जिल्ह्यात नाव आहे हे मला माहीत नव्हतं खरं तर उमेदवारी ज्यावेळेस ते मागायला आले अत्यंत साधा माणूस आहे मी म्हणलं एवढा साधा माणूस हा खरंच कसा चालेल व तर अतिशय मित भाषी पण जेव्हा लोकांमधून मोठा रेटा त्यांच्या नावाचा यायला लागला तेव्हा लक्षात आलं आणि जिल्ह्यातून आणि अक्षरशः वेगवेगळ्या भागामधून फोन यायला लागले की नाही त्यांचे व्यवहार चांगले आहेत त्यांचं सगळ्यांशी वागणं बोलणं चांगलं आहे आणि म्हणून लोकांमध्ये त्यांना मोठी पसंती आहे या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमधून विजयाताई जयराम गुंजाळ या देखील उमेदवार आहेत विजयाताई ह्या अनेक वर्ष सक्रिय आहेत आणि गुंजाळ परिवार जो आहे तो आपल्याला माहिती आहे की संगमनेर शहराच्या ह्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे त्यांच्याच गुंजाळ माळ्यामध्ये आपण ट्रक टर्मिनस महाराष्ट्रातलं एकमेव नगरपालिका क्षेत्रातलं जे ट्रक टर्मिनल आहे साडेसात कोटी रुपये खर्च करून आपण त्यात तयार केले जे अंतिम टप्प्यात आता आलेला आहे ते झाल्यानंतर खरं तर ट्रक पार्किंग आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या होणार नाही रस्त्यांवर पेट्रोल पंपावर ज्या ट्रक लागतात किंवा अनेक लोकांना गाड्यांना पार्किंगला जागा नसते हे सगळे लोक तिथं पार्किंग करू शकतात असं तिथं हॉटेल असतील व्यवस्थित त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधून शकिला इलियास बेग या उमेदवार आहे बेगताई ज्या आहेत त्या अत्यंत मी वैशिष्ट्य सांगतो त्यांचं की प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या आणि त्यांच्या मुलांचे इतके संबंध आहेत की छोट्या छोट्या माणसांचे जे छोटे कामं असतात मी अनेक वेळा पाहिलं की सामान्य माणसाचं नगरसेवकाकडून जे अपेक्षा आहेत ते खूप छोट्या छोट्या अपेक्षांपासून ते काम असतं मग अगदी रेशन कार्ड असेल दवाखाना असेल दाखल्याचं काम असेल अमुक असेल या सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये बेग परिवार जो असतो तो अतिशय अग्रेसर असतो प्रभाग क्रमांक दहामधून नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख हे उमे उमेदवार आहेत त्यांची ओळख करून देण्याची खरं तर आवश्यकता नाही अतिशय ॲक्टिव असे नगरसेवक हे भाई आहेत आणि सगळ्या समाजाला म्हणजे पूर्वी पण भाईंच्या प्रभागात सगळ्या समाजाचे हो लोक होते आताही सगळ्या समाजाचे लोक आहेत पण काम करत असताना प्रत्येक समाजामध्ये काम करणं आणि त्यांच्यामध्ये लोकप्रिय होणं मला असं वाटतं की एक मोठं काम आहे आणि ते नूर मोहम्मद ह्यांनी केलेला आहे क्रमांक क्रमांक अकरा मधून सरोजना संदीप संजय पगडाल या उमेदवार आहेत अतिशय उच्च शिक्षित आणि पॅथोलॉजिकल लॅब चालवणाऱ्या त्या उमेदवार आहेत पॅथोलॉजिकल लॅब चालवताना मी अनेक वेळा जेव्हा सर्वे आम्ही केला हो की यांना उमेदवारी द्यायच्या होत्या त्या अनेक लोक सांगायचे की पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये रक्त लघवी तपासायला लोक जातात की अनेक वेळा तर ज्या आहेत त्या सरोजनाताई ताई या त्याचे पैसे घेणार नाही कोणी गरीब माणूस आला सामान्य माणूस आला त्याच्याकडे पैसे नसले तरी त्याचं रक्त तपासून दे आणि एकदम चांगल्या पद्धतीने चिकटीने व्यवसाय करतात त्या इथं संजय पगडाल यांच्या पत्नी आहेत अकरा ब मधून डॉक्टर दानिश हे उमेदवार आहेत अत्यंत उच्च शिक्षित आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची ताकद असलेले डॉक्टर दानिश इथं तर उमेदवार आहे डॉक्टर दानिश यांनी कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम असेल किंवा त्यांची आरोग्य शिबिरं असतील सेवा फाउंडेशनचे संस्थापक म्हणून त्यांनी काम केलं विशेष करून मुस्लिम समाजामधले मुलं हे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे यासाठी त्यांनी चालवते ती लायब्ररी जे चालवतात अभ्यासिका तिचा खूप मुलं जे आहेत ते आता स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सरकारी नोकरीत गेलेले आहे <laughs> प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवार आहेत किशोर बद्रीनारायण टोकसे <laughs> किशोर भाऊंची देखील ओळख करून देण्याची आवश्यकता नाही अनुभवी नगरसेवक आहे आणि नगरसेवक म्हणजे काय तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे किशोर टोकसे आहेत किशोर पवार आहेत विश्वास मूर्तडक आहेत हे लोक असे आहेत की जिथं आवाज देऊ तिथं दुसऱ्या मिनिटाला हजर राहण्याची ताकद हे त्यांची असते आणि म्हणून किशोर भाऊ अत्यंत लोकप्रिय आहे आणि अत्यंत मनाचा मोठा असलेला किशोर भाऊंचा स्वभाव आहे आणि म्हणजे सामान्य परिवारातला खूप काय आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नाही आहे परंतु तरीच देखील जिथं जिथं येईल तिथं तिथं पहिला मी तर कायम गमतीने सांगत असतो की खिशात पहिला हात घालणारा जो असतो तो किशोर टोकसे असतो त्यामुळे ते त्यांना या ठिकाणी उमेदवारी आपण दिलेली आहे प्रभाग क्रमांक बारा मधून सौ प्रियंका श्रीपाल शहा या उमेदवार आहेत प्रियंका ताई ज्या आहेत त्या अठरा वर्षापासून संगमनेर मर्चंट बँकेमध्ये कार्यरत आहेत आता त्या सध्या बाजारपेठ शाखेच्या मॅनेजर म्हणून त्या ठिकाणी काम करतायत तर प्रभाग क्रमांक तेरामधून कविता अमर या कतारी या उमेदवार आहेत आपल्या शिवजयंती उत्सव समितीचे आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून अमर कतारी यांनी काम केलं होतं त्यांच्या त्या ते सुविध पत्नी आहेत शिवभोजन थालीच्या माध्यमातून गरजूंना कायम त्यांनी मदत केली आणि शबरी प्रतिष्ठान नावाचं एक महिला बचत गटाचं देखील त्या काम करतात त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री आहेत हे देखील शैलेश कलंत्री संगमनेर शहरातील एक प्रसिद्ध असे नगरसेवक आहेत लोकांच्या सुखदुःखात जाणं अतिशय भितक अशी आहे वैयक्तिक लाभाच्या योजना मदत करणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि हे सगळं करत असताना कुठेही आवाज चढून बोलणे नाही कोणावर आरडाओरडा करणे नाही कोणाला दमदाटी करणे नाही म्हणजे अत्यंत स्वभाव आणि सरळ स्वभावाचे हे शैलेश कलंत्री या ठिकाणी उमेदवार आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक चौदामधून सौ नंदा मुकुंद गरुडकर या उमेदवार आहेत मुकुंद भाऊ गरुडकर जे आहेत ते सोमेश्वर रंगारगल्ली मित्रमंडळाचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत आहेत नंदाताई जे आहेत त्या निराळी समाजाच्या जे संघटन आहे त्याच्यामध्ये अतिशय सक्रिय आहे आणि जर ओबीसी समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम मुकुंद भाऊ आणि नंदाताईंचं आहे त्यांचे मुलं देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात चंद्रशेखर चौक असेल आणि सगळं परिसर असेल तिथे अत्यंत घराघरामध्ये या गरुडकर परिवाराचे संबंध आहेत प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये प्रसाद जयवंतराव पवार आहेत प्रसाद देखील गेले दोन तीन वर्ष आपण पाहतो की त्यांनी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्या पद्धतीची तयारी केलेली आहे की स्वतः उभं राहून काम करून घेणं हा खऱ्या अर्थाने म्हणजे मला शंभर टक्के खात्री आहे की किशोर भाऊंचा जो कामाची पद्धत आहे तशीच पद्धत जी आहे ती प्रसादची देखील तिथे असणार आहे प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये उमेदवार आपले लाला मुजीब खान अब्दुल खान पठाण हे देखील अत्यंत तरुण तडपदार असा उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये तो काय हजर असतो मित्रांचा मोठा समूह त्याचा आहे स्वतःवर त्याच्यावर फार मोठं दुःखद प्रसंग मागच्याच महिन्यामध्ये झालेला आहे परंतु लोकांच्या आग्रहस्तो मुलांच्या सगळ्या मित्रांचा आग्रहस्तो तो या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की असे जे तरुण नगरसेवक आहेत हो त्यांचं आम्ही जोडी लावण्याचा प्रयत्न खर तर केलेला आहे प्रभाग क्रमांक पन पंधरा ब मध्ये नसीब नसीम बानो इसाक खान पठाण या इसाक भाईंच्या मिसेस आहेत आमच्या चाची आहे आणि त्याही दुसऱ्यांदा आता नगरसेविका होत आहेत आणि इसाक भाई जे आहेत आपल्याला माहिती की इसाक भाई हे शहराचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत शहरातले ज्येष्ठ नेते आहेत मुस्लिम समाजामध्ये मोठं त्यांचं काम आहे आणि मुस्लिम समाजामध्ये अग्रेसर असतानाच कायमच हिंदू मुस्लिम एकत्रित करण्याचं जिथं जिथं वेळ येते जिथं जिथं ती भूमिका पार पाडावं लागते तिथे तिथं इसाकभाई हे कायम अग्रेसर असतात आणि कायम सलोखा या शहराचा ठेवण्यामध्ये भाईंचं फार मोठं योगदान आहे अध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे आहेत त्या शिक्षणाने डेंटिस्ट आहे म्हणजे दातांच्या डॉक्टर आहेत परंतु दातांच्या डॉक्टरबरोबरच त्यांनी खरंतर डॉक्ट शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे ग्रामोदय ट्रस्ट नावाचं जे शिक्षण संस्था आहेत त्या त्या चालवतात त्याच्यामध्ये त्या सक्रिय आहेत लहान मुलांसाठी विशेष करून त्यांचं काम आहे लहान मुलं आणि शालेय शिक्षण त्याच्यावर त्यांचं काम आहे आणि त्यांचा जन्म तसा चेन्नईचा आहे त्याच्यामुळं ते जरी सांगलीला त्यांचं माहेर असलं तरी त्या जन्मने चेन्नईच्या आहे चे, त्याच्यामुळं त्यांचे मराठी हिंदी इंग्लिश बरोबर तमिळ भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्याच्यामुळं अनेक भाषा त्यांना येतात आणि आने, अनेक पद्धतीने उच्च शिक्षित आहेत परदेशात देखील त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या काम करतील असं मला खात्री आहे त्यामुळे ते सगळे जे परिचय आपल्याला करून देण्यासाठी आज खरंतर बोलवलं होतं कारण एक शब्द आम्ही तर नामदार थोरात साहेबांनी डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते जनतेच्या मनामधले चांगल्या चारित्र्याचे उच्च शिक्षित तरुण अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे ओबीसी असेल शेड्यूल कास्ट असेल शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे मध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून ते मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे आम्ही अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे सगळे जाती धर्म सगळ्यांना या शहरामध्ये जेवढे म्हणून जाती धर्माचे लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलेले आहे व्यावसायिकांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की एक जबरदस्त टीम आज संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून पुढे आलेली आहे पुढंच संगमनेरकरांना आव्हान देतो आव्हान करतो की एक तुमच्या मनातली टीम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे अनुभवी लोकांपासून ते तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे जे खर तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे संगमनेर टू पॉइंट झिरो टू पॉइंट ओ ज्याला आपण म्हणतो ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री की हे सगळे जे टीम आहे या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या पंधरा पुरुष असले तरी महिला सुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक, एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे आम्ही चिन्हावर ही निवडणूक खरंतर लढवत आहोत त्यामुळे संगमनेरकरांना मी आवाहन करतो की तीन मत आपल्याला द्यायचे नगराध्यक्षासाठी एक द्यायचे आणि नगरसेवकांसाठी दोन मत आपल्याला द्यायचे तिन्ही मत आपण या चिन्हाच्या समोरचं दाबून द्यावे असं आपल्याला सगळ्यांना मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्या सोबत